राम राम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील मी 6 वर्षापासून विना नांगरणी तंत्रज्ञानाने कापूस, तूर आणि रबी ज्वारी ह्या तीन पिकामध्ये मी शेती करत आहे. आज जे काही नवीन लोक आहेत यांना प्रत्यक्ष माझं गाव कुठं आहे हे बघण्यासाठी आज आम्ही धुळे सोलापूर हायवेवर उभा आहोत. इकडे आता आपण इकडनं सोलापूरकडनं गाड्या येत आहेत, पलीकडची बाजू बी सोलापूरकडे जाणारी आहे आणि हे अंदाजे संभाजीनगरपासून अंदाजे 30 किलोमीटरवर गाव आहे आणि येणाऱ्यांना सहज सोपं व्हावं आणि शक्य व्हावं तर आता हे माझ्या गावची कमान आहे मागे, त्या कमानीवर तुम्हाला केव्हाही कुठूनही आला तरी ते दिसेल. आणि आज जो व्हिडिओ करणार आहे विना नांगरणी तंत्रज्ञान काळाची गरज हा इत्थंभूत व्हिडिओ करणार आहे. त्याला वेळेची मर्यादा नाही आहे आणि जे इच्छुक शेतकरी असतील त्यांनी ऐकावं, ज्यांना माफक ऐकायचं असेल त्यांनी त्याचा विचार करावा. आता आपण मी गावाकडे मार्गक्रमण करत आहोत आणि आता आपण थोड्याच वेळात माझ्या शेतात जातोय. खाली हां, आता आपण ज्या शेतात उभे आहोत ह्या शेतात मागील 6 वर्षापासून कोणत्याही प्रकारची नांगरणी वखरणी केली गेलेली नाही, फक्त पेरणीपुरती जमीन हलली जाते. आणि याचे आम्ही अनेक अनेक नवीन नवीन अनुभव, चांगले अनुभव आम्ही आज आपल्याला शेअर करणार आहे. आता हे जे क्षेत्र आहे हे याला आधी पहिले 3 वर्ष आम्ही कापसाचं पीक घेतलं होतं, मध्ये एकदा सोयाबीनचं पीक घेतलं आणि आता सलग 3 वर्षापासून कापसाचं परत तुरीचं पीक घेतो आहे. तुरीचं पीक घेण्याचं कारण असं की मजुराची समस्या आहे, माझ्या घरचं कोणी काम करणारं नाही आणि मजूर मिळत नसल्यामुळे आम्ही तूर हे पीक निवडलेलं आहे. आज आपण विना नांगरणी का करायची याच्यावर आपण संवाद साधणार आहोत. आता तुम्हाला विना नांगरणी का करायची पहिला मुद्दा, आज जमिनीची जर धूप थांबवली गेली नाही तर आपल्याला एक 15 ते 20 वर्षात आपल्याला आपली जमीन बंजर झालेली दिसणार आहे. याचा अनुभव मला दरवर्षी वेगवेगळा येत आहे. मागच्या वर्षी आम्ही 400 ते 450 मिलीमीटर पावसाच्या प्रदेशातले लोक आहोत. माझ्या गावात त्या मागच्या वर्षी 1200 मिलीमीटर पाऊस झाला, पण ह्यात विना नांगरणी शून्य मशागत असल्यामुळे माझ्या शेतातला एकही कण मातीचा बाहेर वाहून गेला नाही. लोकांच्या शेतातले मातीचे ढेरच्या ढेर वाहून नदीत ओढ्यात जाऊन पडलेत आणि तेच बंधाऱ्यात जात आहेत, धरणात जात आहेत. म्हणजे शासन अब्जो रुपये खर्च करून धरणं बांधतंय आणि ते धरणं आपण आपले अब्जो रुपये आपल्या शेतीत घालतोय आणि त्याला तेच ते सुपीकतेसाठी आपण जे काय कष्ट करतोय, मेहनती करतोय, ते सगळे परत वाहून ओढ्यात जात आहेत. म्हणजे आपण पैसाच वाहून गेला असं म्हणायचं. तर यात आता ह्या तंत्रज्ञानात वापरताना अशी पद्धत आहे. आता हे जे दोन तुम्हाला रेषा दिसत आहेत ह्या 5 फुटावरच्या आहेत, याचे अवशेष हे असेच आहेत, याच्यामध्ये मी पेरणी केलेली आहे. हे अवशेष असे ठेवायचे, जागेवर जिरू द्यायचे, जागेवर काही दिवसात ते कुजतात आणि ह्या वर्षीचं तास इथं असं मध्ये येईल, याच्या सेंटरला तास येतं. तर आज जर ही माती वाहणं थांबली नाही तर ही जागतिक समस्या आहे. फक्त ग्लोबल वॉर्मिंग बोंबलून चालणार नाही, आता प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे. कारण काय झालं आहे, नुसत्या गप्पा मारल्या जातात, मोठाले सेमिनार होतात, तज्ज्ञ मार्गदर्शन करतात, पण कृतीत येत नाही. आता याचा परिणाम असा आहे की माझ्याकडे ह्या वर्षी मागच्या आठवड्यात सलग 3 दिवस, एक दिवस 30 मिलीमीटर, एक दिवस 40 मिलीमीटर, एक दिवस 45 मिलीमीटर, म्हणजे जवळपास 120 मिलीमीटर 3 दिवसात पाऊस झाला. बाकी सगळ्या क्षेत्रातून पाणी साचलेलं होतं, आमच्या क्षेत्रात पाण्याचा ते एकही थेंब साचला नाही. आता हा पहिला दृश्य परिणाम म्हणजे एक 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 टप्प्याटप्प्याने आपण याच्यावर चर्चा करत जाऊ. पहिला टप्पा माती वाहून जाणे थांबतं. आता हे जे पीक आहे याच्यामध्ये जेव्हा तण होईल त्या तणाचं आम्ही व्यवस्थापन करतो. म्हणजे कितीही पाऊस पडला, किती मागच्या वर्षी आमच्याकडे 4 वेळेला अतिवृष्टी झाली, पण शेतातून एकही मातीचा कण नदीत गेलेला नाही. तर मध्ये तण व्यवस्थापन करायचं, मुख्य पिकाची ओळ माफक स्वच्छ ठेवायची, ती अतिस्वच्छही नाही ठेवायची, त्यालाही तणाला त्याच्याबरोबर स्पर्धा करू द्यायची की ते एक जैविक कीड नियंत्रणाचं काम ते तण करतं. तर आणि माती थांबवण्याचं काम करतं. आणि ह्या पर्यावरणीय बदलामुळे सूर्याची किरणं हे प्रखर होत चालले आहेत दिवसेंदिवस, आणि हे जर असे प्रखर सूर्यकिरणं जमिनीवर जर पडले तर ते आतले जे जीवाणू आहेत यांना ते घातक आहेत. त्यामुळे जमिनी आच्छादित राहणं गरजेचं आहे. आणि हा जो पर्याय आहे, आता विना नांगरणी, शून्य मशागत आणि SRT शेती हे 3 शब्द वेगवेगळे आहेत. फक्त यात थोडा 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 बदल आहे. आपला कोणत्याच तंत्रज्ञानाला विरोध नाही. या तिन्ही तंत्रज्ञानात जमिनीची हलवाहलव कमीत कमी करणे आणि कमीत कमी मशागत करणे हाच उद्देश आहे. फक्त SRTमध्ये बेड येतात, तर आता त्या काही जशी परिस्थिती असेल की ज्यांचे घरचे करणारे आहेत किंवा क्षेत्र कमी आहे त्या ठिकाणी टोकन पद्धतीने लागवड केली तर चालते. परंतु काही काही गोष्टीला अपवाद आहेत, त्याचाच परिणाम मी यंदा भोगलेला आहे. मी यंदा तुरीचे टोकन करण्याचा प्रयत्न केला, यंदा मी तुरी टोकन करण्याचा प्रयत्न केला, पण तो माझा सबसेल अपयशी ठरला.
माझ्या पूर्ण तुरी कबुतरांनी उचलून नेल्या. आज लागवड केलेल्या तुरी पूर्णच्या पूर्ण कबुतरांनी नेल्या. आणि माझं हे 3 एकर क्षेत्र आहे. माझं इथं मजुरावर 3500 रुपये खर्च झाला आहे. आता 3500 रुपये खर्च झाला आहे आणि तुरीचं बी वेगळं, तर म्हणजे असं जवळपास 4000 रुपयाच्या आसपास खर्च माझा पाण्यात गेला आहे. मग शेवटी नाईलाजाने मी, कारण काय होतं आहे, तुरीसारखं पीक जर टोकन केलं तर त्याच्यावर सलग नंतर पाऊस पडला पाहिजे. पण आमच्याकडे आधी पाऊस पडला आणि टोकन केल्यावर अजिबात एक थेंबही पाऊस पडला नाही. शेवटी नाईलाजाने परत 3500 टाकून मग पेरणी करून घ्यायची वेळ आली आहे. ह्या गोष्टी थोड्याशा काही बदल करणं गरजेचं आहे आणि ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. आम्ही कोणाला ज्याला टोकन करायची करा बाबा, ज्यांना शक्य असेल त्यांनी करा, पण मला माझा हा वैयक्तिक अनुभव आहे की, आणि मी अनुभवाशिवाय बोलत नाही. आणि दुसरा विषय असा आहे की ह्यावर्षी जेव्हा तो सलग पाऊस पडला त्यावेळेला आमच्या बाजूच्या सगळ्या परिसरातील शेतात की सगळ्यांच्या शेतात पाणी साचलेलं होतं. माझ्या शेतात एक थेंबभरही पाणी साचलं नव्हतं. आता तुम्हाला मागे माझं गाव दिसत असेल, मंदिरं दिसत आहेत, माझ्या गावचे मंदिरं दिसत आहेत, डोंगर दिसतोय. तर ही पूर्व बाजू आहे. मी पाऊस पडल्यानंतर 3 दिवस सलग पाऊस पडल्यानंतर चौथ्या दिवशी इकडनं पूर्वेकडनं बूट घालून पश्चिमेकडे गेलो तर माझ्या बुटाला कुठेही माती लागली नाही. म्हणजे यातून हे सिद्ध होतं की पाण्याचा पूर्णपणे निचरा झालेला आहे. आणि ही जी जमीन आहे ही चिभाड जमीन आहे. ही मी शेती करायला आल्यापासून जवळपास 34-35 वर्ष आमची हे अर्ध क्षेत्र जे आहे, मी उभा आहे इथून नदीपर्यंतचं क्षेत्र हे कायम पडीत होतं. इथे पाणी साचलेलं असायचं. मी इथे जिप्समचा किंवा कशाचाच याचा वापर केलेला नाही, विष्ठाचा. फक्त मी तण व्यवस्थापन केलं आहे. आज 6 वर्ष झाले, याच्यातला सगळा बायोमास हा जागेवर जिरलेला आहे. याच्यातली कोणतीच काडी म्हणजे काँग्रेस असो, ते पांढरे आमच्या चुमुक काट्याचं गवत असो, पिकाचे अवशेष असो, हे सगळे जागेवर जिरलेले आहेत. याचा दृश्य परिणाम हा मला दिसत आहे. आणि याच्यावर आता ह्या दृश्य परिणामावर आपल्याला अभ्यास करण्याची वेळ आली आहे. आणि निसर्ग काहीच मागत नाही. निसर्ग फक्त तुम्ही तुमचं घ्या आणि आम्हाला उरलेलं द्या. निसर्गाची अपेक्षा काही फार नाही आहे. परंतु आज जर जमिनीची हलवाहलव केली नाही आणि सगळेच पिकांचे किंवा तणाचे अवशेष जमिनीत जिरवले तर पाण्याची जमिनीची निचरा क्षमता वाढते, जमिनीचा pH normal राहतो. तर हे प्रत्यक्ष मी स्वतः अनुभवलेलं आहे. आणि बिनपैशाचं, पैसे न खर्च करता हे जर परिणाम, दृश्य परिणाम दिसत असतील तर मला वाटतं की बा अनुकरण करायला हरकत नाही. जेवढं पटतंय तेवढं घ्यायचं, नाही पटलं सोडून द्यायचं, त्यात कोणाला आग्रह नाही. याचं जर निचरा क्षमता वाढली तर ॲटोमॅटिक पीक चांगलं येतं. हा मला म्हणजे आम्ही 400-450 मिलीमीटरमधले भागातले शेतकरी आहोत. मागच्या वर्षी 1200 मिलीमीटर पाऊस होऊन सुद्धा आमच्या जमिनीत कुठंच आमचं पीक बाधित झालं नाही. हा माझा अनुभव आहे. तूर हे फार सेन्सिटिव्ह क्रॉप आहे. तुरीची मी BDN 711 आहे विद्यापीठाचे संशोधित वाण, मी होता होईल तो विद्यापीठाचे संशोधित आणि विद्यापीठाने शिफारस केलेल्याच गोष्टी वापरतो.
तणनाशकंसुद्धा वापरताना ज्याला विद्यापीठाची शिफारस आहे त्याच सगळ्या गोष्टी वापरतो, त्यामुळे मी कुठं फसगत होत नाही. परंतु आता सामान्य शेतकऱ्यांनी आता याचा बारकाईने अभ्यास करायला पाहिजे. तूर जर तुम्हाला 1 एकर घ्यायची असेल तर अंदाजा वर्षभराचा जो खर्च आम्ही मागच्या वर्षी काढला आहे तर तो खर्च जातोय 15,000च्या मागे पुढे, थोडासा कमी जास्त, म्हणजे नांगरणी आली, वखरणी आली, आंतरमशागत आली, खुरपण आलं, ह्या सगळ्या गोष्टीचा. तर यातून माझं मागच्या वर्षीचं कॉस्ट ऑफ कल्टिवेशन म्हणजे त्या पिकावरचा 1 एकरचा खर्च फक्त 6,000 रुपये. मला एकरी 7 क्विंटल तूर झाली आणि त्याच्यातून जर 1 क्विंटलचं दाम गेलं तर याच्यापेक्षा अजून कोणता नफा पाहिजे. आणि माझी जमीन श्रीमंत होत चालली आहे. आणि माझी सर्व शेतकरी मित्रांना नम्र विनंती आहे की बुवा तुम्ही शेती श्रीमंत करा, तुमची जमीन श्रीमंत करा, तरच तुम्ही श्रीमंत होणार आहेत. आणि तंत्रज्ञान विना नांगरणी असेल, शून्य मशागत असेल, SRT असेल, वादविवाद घालू नका. ज्याला जसं सोयीस्कर वाटेल ते तंत्रज्ञान वापरा. आपला कोणत्याही तंत्रज्ञानाला विरोध नाही, पण जमिनीची हलवा हलव कमीत कमी करा. आज जमिनीची हलवा हलव वाढल्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. आज जमिनीची हलवा हलव झाल्यामुळे जमिनीची कणरचना, जी कणरचना असते म्हणजे स्ट्रक्चर म्हणतात त्या कणाचं स्ट्रक्चर, हे बिघडत चाललेलं आहे आणि जमिनीची जलधारण क्षमता कमी होत चालली आहे. आणि जलधारण क्षमता कमी झाल्यामुळे, जमिनीची जलधारण क्षमता कमी झाल्यामुळे कमी पावसात जमिनीतून पाणी वाहायला लागलं आहे. जमिनीत निचराच होत नाही आहे पाणी. आणि सारख्या मशागती चालल्यामुळे जो सेंद्रिय कर्ब आहे, तुम्ही जितक्या वेळेला जमीन ओपन कराल तेवढा तो जमिनीतला सेंद्रिय कर्ब हवेत उडून जातोय आणि आपली जमीन बंजर होत चालली आहे. जमीन ही झाकलेलीच राहिली पाहिजे, गरजेपुरतं तिचं हालचाल होणं गरजेचं आहे. यातून जमिनीतले जे अदृश्य जीवाणू आहेत, आता ही जी जमीन जी दिसती आपल्याला, ही काय आपल्याला वरून काय आपल्या नजरेला काही दिसत नाही, परंतु ह्या जमिनीच्या आत काही जीवाणू असे कार्यरत असतात, असे जीवाणू हे कार्यरत असतात की त्यांचं काम काय असतं, तुम्ही दिलेल्या निविष्ठा पिकापर्यंत पोहोचवणे. आज पिकाला कोण काय पोहोचवतंय, आपण फक्त खतं निविष्ठा टाकतो, पण पिकाला पोहोचवण्याचं जे काम करतं ते जमिनीतली जी जीवसृष्टी आहे ती नजरेला न दिसणारी आहे. आणि ती जी जीवसृष्टी आहे त्यांचं जे खाद्य आहे ते हे पिकाचे अवशेष आहेत. पिकाचे अवशेष असतील किंवा तणाचे अवशेष असतील, हे जर तुम्ही जागेवर तसेच जर ठेवले तर ते हळूहळू कुजत जातात आणि ते पिकाला त्या आतल्या ज्या जमिनीतल्या जीवाणूंना ते खाद्य म्हणून उपयोगाला येतात. आणि आपण जे म्हणतो आमचे जमिनीचा अपटेक वाढला आहे, मग अपटेक वाढला म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून तुमच्या जीवाणू सक्रिय झालेले आहेत, कारण तुम्ही जीवाणूंना खाद्य देताय. आणि दुसरं असं आहे की आपण स्वच्छ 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 दात कोरायला काडी नाही, हा आपला जुना डायलॉग आहे. कोणताही पाहुणा आला तर मलाही असंच म्हणतो, भाऊ तुमच्या म्हाताऱ्याच्या काळातला लय भारी होतं बाबा, वावरात कुठं दात कोरायला काडी नव्हती, ह्या कडीचं ती कडीला कुठं काडी दिसत नव्हती, काय बाबा तुझ्या वावरात सारं गबाळच आहे. पण आता गबाळाचेच शेतीचे दिवस आलेले, तुम्ही गबाळ नाही दिलं तर शेती हळूहळू नापिकतेकडे जाणार आहे आणि पिकाला तुम्ही कितीही खतं टाकले तर ते जागेवर राहणार आहे आणि ते जमिनीच्या दृष्टीने घातक आहेत. आज जे केमिकल्स जे फर्टिलायझर्स आहेत ह्या खतांचा अपटेक होत नसल्यामुळे जमिनीत तसेच स्थिर राहतात आणि ते जेव्हा पाऊस पडतो तेव्हा त्या पाण्याच्या निचऱ्यातून जमिनीतल्या पाण्यात मिसळतात आणि ते ॲटोमॅटिक ते पाणी ओढ्या नाल्यांकडे जातं. आणि आपण जे म्हणतोय की आजकाल खताच्या वापरामुळे पाणी खराब होतंय, तो हा परिणाम आहे. त्यामुळे जीवसृष्टी आणि ही जी जीवसृष्टी न दिसणारी जीवसृष्टी आहे जी कार्यरत असते, आज जमिनीच्या खाली इथं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला काहीही दिसणार नाही, परंतु आत एक जीवसृष्टी काम करत असते, तर ते तुम्हाला दिसत नाही. तर ते जेव्हा काम करतात तेव्हा त्यांच्या त्या कृतीतून, म्हणजे जे अन्न बनवण्याची कृती असते किंवा ते कुजवण्याची प्रक्रिया असते, ह्या प्रक्रियेमधून एक डिंकासारखा पदार्थ बाहेर पडतो. त्याला मला शास्त्रीय नाव माहीत नाही, कारण मी कला शाखेचा पदवीधर आहे, मी तेवढं विज्ञानाच्या बाबतीत अनभिज्ञ आहे. पण जे आमचे गुरुवर्य आहेत, प्रताप काका चिपळूणकर असतील, चंद्रशेखर भडसावळे असतील, यांच्या मार्गदर्शनातून काही गोष्टी शिकत चाललो आहे. तर ह्या जे जमिनीतले जे अदृश्य जीवाणू आहे, जेव्हा कुजवण्याची प्रक्रिया करतात त्या कुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये एक डिंकासारखा पदार्थ बाहेर पडतो. तो डिंकासारखा पदार्थ आपल्या जमिनीची कणरचना बदलून टाकतो आणि जमिनीची कणरचना ही दाणेदार होते. आणि जशी तुमची जमिनीची कणरचना दाणेदार होईल, जशी दाणेदार होईल तसं तसं ते जमिनीची जलधारण क्षमता वाढते. म्हणजे काय झालं, आज आपण हजारो कोटी रुपये करून धरणं बांधतोय, सगळं करतोय, पण जलसंवर्धनाचं काम हे विना नांगरणी शून्य मशागत हेच करते, याच्यातून हे सिद्ध होतंय. आणि हे दिवसेंदिवस प्रायोगिक तत्वावर अनेक डाळिंब उत्पादक असतील, मोसंबी उत्पादक असतील, द्राक्ष उत्पादक असतील, ह्या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर करतायत. परंतु त्या मानाने अजूनही कोरडवाहूतला जो शेतकरी आहे, कापूस, तूर, सोयाबीन याच्यातला शेतकरी साशंक आहे. परंतु आता याच्यावर आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे आणि कायम याच्यावर अभ्यास होणं गरजेचं आहे. आणि मुख्य म्हणजे विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती हा विषय नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक 2 हा महाराष्ट्र कृषी शासनाच्या कृषी विभागाचा जो नवीन एक प्रकल्प आला आहे, हा महाराष्ट्रातील 7000 खेड्यात चालला आहे. त्या खेड्यातून ह्या तंत्रज्ञानाचा की विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती ह्या तंत्रज्ञानाचा पोचवण्याचं काम अशा वेगवेगळ्या वाहिन्या करत आहेत आणि याचे फायदे अनेक आहेत. आता यात दुसरा फायदा सांगतो की जेव्हा आपण तण व्यवस्थापनमध्ये करतो, तण व्यवस्थापन करतो म्हणजे काय, व्यवस्थापन हा थोडासा शास्त्रीय शब्द होतो. आपण करायचं बाबा तण आहे त्याला ग्रास कटरने कापा, ज्याच्यापाशी ग्रास कटर नसेल त्याने विळ्याने कापा, जागेवर टाका, जमिनीला आच्छादन ठेवा. जेवढं जास्तीत जास्त आच्छादन राहील, जमिनीला जेवढं जेवढं आच्छादन राहील तेवढं आच्छादित जमीन चांगली राहते. आणि यातून विविध, जसं आता इथे 2 ओळीच्या मध्ये जर तुम्ही तण व्यवस्थापन केलं, कारण नत्र आज नत्राचा विषय फार गांभीर्याने घ्यायची वेळ आली आहे. कारण आपल्याकडे युरिया सर्वात स्वस्त खत आहे. सर्वात स्वस्त खत कोणतं असेल तर युरिया, आणि ते सर्वात स्वस्त खत असल्यामुळे त्याचा वापर भडीमार जोरात चालू आहे आणि त्याचा जमिनीवर परिणाम होत आहे. अतिनत्र झाल्यामुळे पिकाची अवास्तव कायिक वाढ होते आणि पिकं हे लुसलुशीत होतात. आणि तुमची येणारी कीड, कोणतीही गोष्ट, जसं आता एखादं फळ घेतलं, आपल्याला मऊ नरम असलं तर खायलाच आनंद वाटतो किंवा त्रास होत नाही, परंतु तेच जर कडक असलं तर त्रास होतो. तर तसं झालं आहे की त्या नत्राच्या अवास्तव वापरामुळे आज पिकाची अवास्तव कायिक वाढ होते आणि ते किडींना बळी पडतात. तर हे जर तुम्ही तण व्यवस्थापन केलं तर हवेतून मिळणारा नत्र, खालून पाण्यातला मिळणारा नत्र, जमिनीतला नत्र याच्यात विभागणी होते. मुख्य पीक आणि तण याची विभागणी झाल्यामुळे पिकाची अवास्तव कायिक वाढ होत नाही आणि अवास्तव कायिक वाढ जर झाली नाही तर त्याचं तुमचं उत्पादनात रूपांतर वाढतं. ह्या गांभीर्याने विचार करायचा विषय आहे. नुसती चर्चा करून चालणार नाही, हे कृतीत आणणं गरजेचं आहे. आणि हे फुकट आहे. हे तणाची काही पेरणी करावं लागत नाही, निसर्ग देतोय. आणि निसर्गाने सुद्धा जे तण आपल्याला दिलेत हे काहीतरी उपयोगाचे आहे म्हणून दिलेत. आज आपण काय करतोय, तण कापतोय, बांधावर नेऊन टाकतोय, पावसाळा संपला वाळलं काडी लावून जाळून टाकतोय, हे चुकीचं आहे. आपल्याला तण जागेवरच ठेवणं गरजेचं आहे. आणि असे विविध, आज जर तुम्ही जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढला, आज जर तुम्ही तो एकपर्यंत जर नेऊ शकले तर तुमची उत्पादनावरचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढेल. हा दृश्य परिणाम आहे. आणि हे करण्यासाठी तुम्हाला काही बाकी अवांतर निविष्ठा बाहेरून आणून टाकायची गरज नाही. पिकाचे मूळ अवशेष जागेवर जिरवा, तणाचे अवशेष जागेवर जिरवा. आणि दुसरा एक परिणाम सांगतो तण व्यवस्थापनाचा. जेव्हा ही जमीन पूर्ण तणाने झाकलेली असते किंवा हे अवशेष असतात. ज्यावेळेला आपण तणनाशक मारून त्यांना पूर्ण मारून टाकतो त्यावेळेला जिवंत असताना त्याचे मुळं जाड असतात आणि त्याला जर तणनाशकाने मारल्यानंतर त्याचे मुळाची साईज बारीक होते. म्हणजे ही जमीन तुमची सच्छिद्र होते, म्हणजे जाळी तयार होते आणि वरून पडलेला पाण्याचा थेंब हा सहजगत्या जमिनीत जातो आणि तुमच्या जमिनीत निचरा क्षमता वाढते. कारण हे अनुभव घेणं गरजेचं आहे. जर कापसामध्ये सुद्धा मी पहिल्या 3 वर्ष सातत्याने कापूस घेतला, पण कापसात मला गाव आमचं छोटं आहे आणि भूमिहीनांची संख्या कमी आहे, त्यामुळे मजुरांची संख्या कमी आहे. कापसामध्ये मी जेव्हा तण व्यवस्थापन केलं, आपल्या ह्याच चॅनलनी माझे त्याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत, तर मी जेव्हा तण व्यवस्थापन केलं, मध्ये जेव्हा तणाचा पट्टा होता तर माझ्या कापसावर माव्यासारखी अख्ख्या गावाने माव्याची फवारणी केली. मी माव्यासाठी औषध मारलं नव्हतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी काही कोणाला काही औषध विकायसाठी किंवा यूट्यूब चॅनल चालवायसाठी मी बोलत नाही आहे. यूट्यूब चॅनल हे योगेश सारंगधर छत्रपती संभाजीनगर यांचं आहे. एखाद्या वेळेला समज गैरसमज होतात की जोशी काकांचं चॅनल असेल त्यामुळे जोशी काका सांगत असतील. तर त्यावेळेला माझ्या शेतात अजिबात माव्याचा कीड आली नाही, झाला माव्याच्या किडीवरचा खर्च वाचला. त्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी मी असा अनुभव घेतला की अख्ख्या गावाने थ्रिप्ससाठी औषधाची फवारणी केली. मी थ्रिप्ससाठी औषध मारलं नाही आणि जेव्हा अनुभव घेतला की मधल्या तणातून जेव्हा चाललो, जे थ्रिप्सचे आपण उडणारे जे कीटक म्हणतो ते सगळ्यांचं आवडतं खाद्य तणमध्ये होतं, ते त्या तणावर बसलेले होते. मी जेव्हा शेतात फिरलो ते तणावातून घोळकेचे घोळके बाहेर पडले. घोळकेचे घोळके म्हणजे याचा अर्थ आपण बांधावर सुद्धा गवत ठेवायला तयार नाही. आणि सहजीवन, आता कोणालाही सहजीवनाची गरज आहे प्रत्येकाला. मनुष्य एकटा फार दिवस जगू शकत नाही, त्यालाही सहजीवनाची गरज आहे. तसे मुख्य पिकालाही बाकी वनस्पतींची सहजीवनाची गरज आहे. आणि प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं आहे. जुन्या काळी बांधावर वेगवेगळ्या वनस्पती होत्या, आज बांधावर काही झाडं ठेवायला तयार नाही लोक. जसं शेर, आमच्या गावाच्या बाजूने कोणत्या तरी पांदीला शेराची पांदीच असायची, पांदीच्या दोन्ही बाजूला किंवा शेतकरी शेताच्या बाजूला शेर लावायचे. शेर ह्या वनस्पतीचा असा फायदा आहे की जे पावसाळ्यात डोळ्यापुढे येणारे जे चिलट असतं ते चिलट त्या शेरावर बसतं, शेरावर चिलट बसतं आणि बाकी मग तो उडणाऱ्या कीटकांचा त्रास कमी होतो. आमच्याकडे आमचे वडील आमच्या कामगारांना सांगायचे, असे चिलटं यायला लागले, अरे अरे अमुक अमुक तमुक नाव घेऊन सांगायचे, ते शहराची एक फांदी आणून वाड्यात बैठकीत लावून दे, की आपण त्याचा दृश्य परिणाम बघायचो. म्हणजे वनस्पतींचे म्हणजे आपण किडींना दोष देतोय आणि आपण किडींना मारण्याचा प्रयत्न करतोय.
तर किडींना मारणं म्हणजे स्त्री भ्रूण हत्येसारखं आहे माझं म्हणणं आहे. जो आज आपल्या मानवात जो प्रचलित झाला आहे, स्त्री मुलगी व्हायच्या आधी तिला मारून टाकणे, तसं करू नका. <clears throat> कीड ही आपल्या फायद्याची आहे, मित्र कीड आहे, शत्रू कीड आहे आणि बांधावरची जी सजीव सृष्टी आहे ती राहू द्या. अनेक त्यांचे ते खाद्य तेच आहे. आता नाईलाजाने माणूससुद्धा जर खायला नाही भेटलं तर आपण नरभक्षक होतोच. अनेक उदाहरणं आहेत, माणसाला माणूस मारून खातो, काहीच नाही मिळालं, अशा घडलेल्या घटना आहेत. तर त्यामुळे पर्यावरणपूरक आपल्याला शेती करणं गरजेचं आहे आणि जमिनीची हलवाहलव कमीत कमी करणे गरजेचं आहे. आणि हे करू नका, म्हणजे एकाच प्रकारचं पीक पद्धती घेऊ नका. पिकाबरोबर आता हे माझं कसं झालं, हे मोनोकल्चर होत नाही. मी चिपळूणकर काकांना हा प्रश्न केला की बुवा मी मागच्या वर्षी तुरी घेतल्या तर यंदा मला परत तुरी घ्यायच्यात, तर मग काका कसं करूया? तर ते म्हणाले तुझं मोनोकल्चर होत नाही. पण म्हणलं आता तुरीवर तुरी आल्या, तू तण व्यवस्थापन केल्यामुळे तणामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, द्विदल तण आणि एकदल तण. ह्या दोन्ही प्रकारचे कार्य वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपलं पीक जरी द्विदल असलं तरी ते एकदल तण आल्यामुळे ते मोनोकल्चर होत नाही. त्यांनी शास्त्रीय मला कारण सांगितलं, कारण मी त्यांना प्रतिप्रश्न केला की मला मजूर मिळत नाही, दुसरं पीक घेणं शक्य नाही. ते म्हणजे बिलकुल करा. आता आम्ही पेरताना काय करतो, आता आम्ही पेरणी करून टाकलेली आहे या शेतात. एक महिन्यानंतर तुरीचं पीक 20 ते 30 दिवसाचं झाल्यानंतर त्या पिकावर जे विद्यापीठाने शिफारस केलेलं जे तणनाशक आहे उभ्या पिकावर मारायचं 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान, त्याची आम्ही फवारणी करतो. आणि मधल्या क्षेत्रात आम्ही तणाचं व्यवस्थापन करतो. म्हणजे आमच्यापाशी पाठीवर किंवा बगलेत अडकवायचे तण हे ग्रास कटर आहेत, त्या ग्रास कटरने आम्ही ते तण जागेवर जिरवतो आणि ते तण तसंच पडू देतो. 2 ते 3 वेळेला आम्ही ग्रास कटिंग करतो. आणि हंगामाच्या शेवटी अंदाजा पूर्वा उत्तरा नक्षत्र, आपल्याकडे उत्तरा झाला म्हणजे पावसाळा संपला, हस्त लागला म्हणजे पावसाळा संपला, असा आपला जुना प्रघात आहे आणि ते अजूनही चालू आहे. तर आम्ही त्यावेळेला पूर्वाच्या नंतर पूर्वा किंवा उत्तरा नक्षत्रात मधल्या क्षेत्रामध्ये तणनाशक मारून ते की उद्या सोंगणीच्या वेळेला अडचण येऊ नये. आता काय झालं आहे, मजुराची अडचणी पाहणं गरजेचं आहे, कारण मजूर थोड्या थोड्या गोष्टीहून येत नाही, अशी परिस्थिती आहे आजची. तर त्यामुळे आम्ही त्यावेळेला तणनाशक मारून देतो, तण जागेवर जिरवलं जातं, तर जागेवर जिरवलं जातं आणि आपलं पुढचं काम सुकर होतं. आता यावर्षी मी थोडासा वेगळा प्रयत्न करून पाहिला, पण मला त्याच्यात अपयश आलं. हे ज्या दोन्ही दोरीच्या दोन ओळी आहेत, समजा हे दिसतंय, हे जे अवशेष आहेत, हे जे अवशेष जे आहेत उभे, याच्यामध्ये काय केलं होतं मी, ह्या अवशेषाच्याच बाजूला तुरी लावल्या आणि मधल्या सगळ्या तणावर ग्लायफोसेट मारून दिलं. पूर्ण जळालं, पूर्ण गवत जळालं, तूर उगवून आली. तूर जशी उगवून आली की 100-100, 200-200, 300-300 कबुतराचे घोळके.
माझ्या शेतात येऊन बसले आणि तूर सगळी फस्त करून टाकली. आणि म्हणजे हा माझा अनुभव आहे, तुम्हाला येईल याची खात्री नाही. आणि जो तो ज्याचं त्याचं स्किल आहे, मी त्याच्यात अपयशी झालो म्हणून मी टोकनला विरोध करत नाही, परंतु मग मी पेरणीला मी यावर्षी बदल करू म्हणलं, काहीतरी दुसरा प्रयोग. पण मला तो टोकनचा प्रयोग माझा तुरीत फेल गेलेला आहे. आणि आमच्या गावात अनेक जणांच्या, माझ्याच नाही अनेक जणांच्या तुरी सगळ्या पाखरांनी उकरून टोकरून टाकलेल्या आहेत. तर आम्ही हा सुवर्णमध्य साधलेला आहे. तर असं हे विविध प्रकारचं तंत्रज्ञान वापरणं आणि हे बहुगुणी तंत्रज्ञान आहे हो. आता मी काय तुम्हाला कोणत्या दुकानातून औषध आणा का काही सांगितलेलं नाही ना. आता हे धसकट तुम्ही काय केले असते, वरचं तुराट्या आल्या, सरपण आलं, तुरी भेटल्या आणि मग धसकट द्यायला काय अडचण आहे? आणि ते तसेच पडणार, ते काय आपल्याला त्रास देत आहेत. पण या स्वच्छतेच्या आहारी जाऊन आपण सगळं पर्यावरणाचा समतोल ढासळून टाकतोय. कारण सगळ्या गोष्टी सगळ्यांना गरजेच्या आहेत, हे पहिले प्राधान्याने लक्षात घेतलं पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी. मी काही तज्ज्ञ नाही, मी काही सल्ला बिल्ला देत नाही, ज्याला पटलं ते करा, मी करतोय, मला पटतंय, माझी शेती सक्सेस आहे, मी 100% सक्सेस आहे, मी काही कोणाला दोष देत नाही. परंतु जमिनीची हलवा हलव कमी करा. म्हणजे जमिनीची हलवा हलव कमी झाली तर आपला आणि हलवा कमी करा, तण जागेवर जिरवा, ज्याला जसं जसं कोणाला जसं ग्रास कटर चालत असेल ग्रास कटर वापरा, तणनाशक वापरा, ज्याच्या त्याच्या परीने सगळे अवशेष जागेवर जिरवा आणि आपली जमीन श्रीमंत करा. जितकी जमीन श्रीमंत करू उद्या ती जमीन तुम्हाला श्रीमंत करणार आहे. ती काही तिचा आज ती आजची परिस्थिती अशी आहे, किती दुष्काळ पडू द्या तर शेतकऱ्याला पोटापुरतं पिकतं, ठीक आहे, जास्त नाही पण पोटापुरतं पिकतं. हे मी 40 वर्षातला माझा अनुभव आहे. त्यामुळे आता इथून पुढचा काळ बरं हे नाही आहे ना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हा प्रकल्प कृषी विभागाने वर्ल्ड बँकेच्या म्हणजे जागतिक बँकेच्या सपोर्टने म्हणजे त्यांच्या आर्थिक याच्यातून चालू आहे. तर जर जागतिक बँक ह्या तंत्रज्ञानाला सपोर्ट करते किंवा तंत्रज्ञानाचा वापर जास्तीत जास्त करा शेतकऱ्यांना सांगते, तर मग ते काहीतरी अभ्यास करून झाला असेल ना हा विषय. हां, आणि आता तन देई धन असं एक चिपळूणकर काकांचं पुस्तक आहे. आता आपण तण म्हणलं की आपण दुश्मन समजत होतो, पण ते आता आम्हाला अनुभवाला येते आणि आम्ही पाहतोय. आणि पर्यावरणपूरक शेती करणं गरजेचं आहे आणि रासायनिक खतं असतील, औषधावरचा वापर कमी करणं गरजेचं आहे. कारण पर्यावरण वाचवायचं जर असेल तर तुम्हालाच स्वतःला बदल करणं गरजेचं आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्हाला कोणीच फुकट सांगायला येणार नाही भाऊ.
कोणीच येणार नाही. आपल्यालाच आपलं करणं आहे. आपलं आता हाच माझा मी टोकन केली, शहाणपणा केला, मलाच माझा प्रश्न सोडवावा लागला. तर आता कोण सरकार म्हणणार आहे का भाऊ तू टोकन केली होती, तुझ्या तुरी बी गेलं मजूर गेलं, कोणी कोणाचं नाही. आपलंच आपल्याला करणं आहे. आपणच एकमेकाला सहकार्य करणं गरजेचं आहे आणि समृद्ध होणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी मित्रांना विनंती आहे की विना नांगरणी असं बहुगुणी तंत्रज्ञान जास्तीत जास्त लोकांनी वापरा आणि समृद्ध व्हा. आपलं गाव जर समृद्ध झालं तर आपलं गाव समृद्ध होईल, आपण झालो तर तालुका होईल, जिल्हा होईल, राज्य होईल आणि देश होईल. याचा गांभीर्याने विचार करा आणि आकडेवारी खोटी सांगू नका. आजकाल तो एक फॅड झालेला आहे, मीडियावाल्यांचा बांबू समोर आला तो माईक की आकडेवारी आम्ही सांगतो, काहीच्या काही सांगतो, तसंही कृपया करून सांगू नका. वास्तवात जगा, वास्तवात जगणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं वाचणं अवघड आहे. बागायतवाले तरी थोड्या दिवसांनी जातील, पण कोरडवाहू झाले तर लगेच जाणार आहेत, कारण जमिनीची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. जमीन श्रीमंत करायची असेल तर त्याला हा एकमेव उपाय, विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती किंवा SRT तंत्रज्ञान वापरून केलेली शेती. आता ज्याच्या त्याच्या परीने ज्यांनी त्यांनी करा. जर द्राक्षावाले आणि डाळिंबावाले परदेशात त्यांचे उत्पादन पाडून ते पैसे कमवून राहिले ह्या तंत्रज्ञानावर, तर आमच्या भुसकटावाल्यांना काय फरक पडतोय, हा माझा प्रतिप्रश्न आहे सगळ्यांना. आणि कोणाला सर शंका असेल तर मी माझा मोबाईल नंबर देतोय, 9850509692 हा माझा मोबाईल नंबर आहे आणि मी 24 तास चालू असतो. फक्त काही उद्योगात असलो आणि रात्री 7 नंतर कृपया फोन करू नका, कारण दिवसभर अनेक ह्या चॅनलवर गेलं की अनेक फोन येतात. होता होईल तो दिवसाच फोन करा, जरी मिस कॉल आला तर आम्ही दुसऱ्या दिवशी त्याला उत्तर देतो. धन्यवाद.